आम्ही आहोत दत्त गुरु, दत्त गुरु, दत्त गुरु, दत्त गुरु, दत्त गुरु. आम्हीच होतो श्रीपाद श्री वल्लभ, श्रीपाद श्री वल्लभ, श्रीपाद श्री वल्लभ, श्रीपाद श्री वल्लभ. आम्हीच होतो नृसिंह सरस्वती आणि आम्हीच आहोत स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, मी मनीषा तुमचं सर्वांचं travel With Manishaमध्ये स्वागत करते. मी आलेले आहे अक्कलकोटमध्ये स्वामींच्या दर्शनासाठी आणि आपण महाराजांबद्दलची माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे आहे अक्कलकोट स्टेशन. अक्कलकोट स्टेशनपासून बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर स्वामींचा मठ आहे. आम्ही Ganagapur वरून कुलबर्गी सुपरफास्ट एक्सप्रेस संध्याकाळी सात वाजता पकडली आणि रात्री पावणे आठ वाजेपर्यंत आम्ही अक्कलकोटला पोहोचलो. अक्कलकोट स्टेशनवरून शेअरिंग ऑटो पकडून आम्ही स्वामींच्या मठाजवळ आलो. ही दत्त परिक्रमा आम्ही Kuravapurपासून श्रीपाद श्री प्रभूंच्या दर्शनाने सुरू केली. Ganagapurात आम्ही श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे दर्शन घेतले आणि आता आम्ही आलो आहोत स्वामींच्या दर्शनासाठी. या दोन्ही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तरी तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. मंदिराच्या परिसरातच तुम्ही पूजा साहित्याचे स्टॉल्स, प्रसादाची दुकानं आणि लहान मुलांच्या खेळण्याची दुकाने तुम्ही पाहू शकता. इथे महाराजांच्या सुंदर अशा मूर्ती तुम्ही पाहू शकता. इथे पंचधातूच्या तसेच मार्बलच्या स्वामींच्या मूर्ती आहेत. स्वामींच्या सुंदरसे फोटो देखील इथे आहेत. इथून तुम्ही स्वामींची मूर्ती विधिवत पूजा करून तुम्ही तुमच्या घरी स्वामींची मूर्ती घेऊन जाऊ शकता. हे आहे स्वामींचं मुख्य मंदिर. रात्री आठच्या दरम्यान शेजारती चालू झाली होती. आम्हाला थोडा उशीर झाल्यामुळे आम्ही बाहेरच रांगेत उभे राहून स्वामींचं नामस्मरण करत होतो. बरेच भाविक स्वामींच्या दर्शनासाठी इथे आलेले आहेत आणि श्री स्वामी समर्थ या जयघोषाने इकडचे वातावरण खूपच प्रसन्न झालेले आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेने स्वामी भक्त महाराजांसमोर नतमस्तक होतात. शेजारती झाल्यानंतर आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी आतमध्ये आलो.
कारण हा सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मना जाणे. बळका स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ह्या आमच्या देवघरातल्या पादुका आहेत. आम्ही कुरवपूरला महाराजांच्या पादुकांना स्पर्श करून गाणगापुरात या पादुकांचे विधिवत अभिषेक केला. आणि आता आम्ही स्वामींच्या मुख्य गाभाऱ्यातील पादुकांना आमच्या देवघरातील पादुका स्पर्शून घेतल्या. स्वामी महाराजांनी अनेक चमत्कार अक्कलकोटमध्ये केले आहेत. मंदिराला लागूनच सभामंडप आहे. मंदिराच्या आतील परिसर हा खूपच सुंदर आहे आणि सभामंडपातील केलेले नक्षीकाम हे देखील सुंदर आहे. समोर दिसत आहे ते रुद्राक्षांपासून बनवलेली स्वामींची प्रतिमा. गुरु दत्तात्रयांनी धर्मरक्षणासाठी आणि भक्तांच्या जनकल्याणासाठी कलियुगात अवतार धारण केले. त्यापैकी प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज आणि तिसरा अवतार म्हणजेच स्वामी समर्थ महाराज होय. महाराजांच्या विविध शिष्यांद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झाला आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयदान स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी आपल्या अवतार समाप्तीच्या वेळेस गाणगापुरात त्यांच्या निर्गुण पादुका जनउद्धारासाठी ठेवल्या. त्यानंतर त्यांनी श्री शैलम ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन कर्दळी वनात गुप्त रूपाने तीनशे वर्ष ते तपोनिष्ठेत राहिले. महाराज तपोनिष्ठेत असताना त्या सुमारास महाराजांभोवती वारुळाची निर्मिती झाली होती. त्यामुळे त्यांचे शरीर झाकून गेले होते. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूड तोड्या लाकूड तोडण्यासाठी तेथे आला होता. लाकूड तोडत असताना त्याच्या हातातून कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली. कुऱ्हाडीचा घाव हा महाराजांच्या मांडीवर लागला व त्यातून रक्तस्राव होऊ लागला. हे पाहून लाकूड तोड्या भयभीत झाला. त्याच क्षणी वारुळातून एक दिव्य शक्ती प्रकट झाली व त्या लाकूड तोड्यास महाराजांनी अभयदान दिले. तेथून पुढे स्वामी पंढरपूर, मोहाळ, सोलापूर करून अक्कलकोट येथे आले. अक्कलकोटमध्ये प्रथम ते खंडोबा मंदिराच्या इथे आले. स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट या क्षेत्री बावीस वर्ष वास्तव्य करून तेथील अनेक मान्यवरांना मार्गदर्शन केले. आम्ही आलो आहोत अन्नछत्र परिसरात. या परिसरात संस्थेने भाविकांसाठी राहण्याची उत्तम सोय केली आहे आणि या ठिकाणी भाविकांसाठी अन्नदानाची सुविधा सुद्धा राबवली आहे. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे त्यांनी शेगावचे गजानन महाराज आणि शिर्डीचे साईबाबा यांना दीक्षा दिली. गुरूंच्या वचनानुसार सृष्टी निर्मिती होण्याआधी त्यांचे वास्तव्य होते, आजही आहे व भविष्यातही राहील. याचा प्रत्यय अनेक भक्तांना श्री क्षेत्र Ganagapur, अक्कलकोट, शेगाव व शिर्डी येथे आलेला आहे. आजही ते भक्तांना सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आम्ही इथे महाप्रसादासाठी रांग लावलेली आहे. स्वामींच्या दर्शनासाठी भाविक हे हजारोच्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत.
स्वामी महाराज हे साक्षात अन्नपूर्णा होते. श्रीपाद भट या भक्ताला सुद्धा प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे दर्शन घेण्याचे भाग्य लाभले. स्वामींनी तेथे उपस्थित असलेल्या सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन दिले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामींचा आजही चैतन्य स्वरूपात वास असून हम गया नहीं जिंदा है या वचनाची अनुभूती आजही भक्तांना येत आहे. उपहारगृहात संस्थेने महाप्रसादाची योजना खूप छान केली आहे. महाप्रसाद हा तुम्हाला भरपेट खायला मिळतो. उपहारगृहातून बाहेर आल्यानंतर सुंदर अशी भली मोठी स्वामींची मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते. श्री स्वामी महाराजांनी तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठ स्थानी माध्यानकाली आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. नंतर स्वामी समर्थ यांना त्यांचे शिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधिस्थ करण्यात आले. पुढे चालत आल्यावर देणगी कक्ष लागतो. इच्छुक भाविक या ठिकाणी देणगी देतात. अन्नछत्र परिसरात भाविकांसाठी गाडी पार्किंगची सोय देखील करण्यात आलेली आहे.
कोण
समोर दिसत आहे ते यात्री निवास. या ठिकाणी राहण्याची भाविकांसाठी उत्तम सोय करण्यात आलेली आहे.
तिथं गाणगावला काय ठेवू नका रे. एकाच एका ठिकाणी निघाला ना की ते करणार काय करणार, कुणी हे केलं, बॅरिंग चेंज केला तर.
इथे राहण्यासाठी तुम्हाला इथे येऊनच बुकिंग करावी लागते. समोर जे दिसत आहे तो एन्क्वायरी काउंटर आहे. तिथे जाऊनच तुम्हाला रूम बुक करावी लागते. आजही बऱ्याच ठिकाणी स्वामी समर्थांची उपासना करण्यासाठी शिष्यांनी अनेक ठिकाणी मठांची स्थापना केलेली आहे. तेथे अनेक सामाजिक तसेच धार्मिक उपक्रम राबवले जातात.